शिवस्वराज्य प्रतिष्ठान आयोजित भक्ती शक्ती संगम दीपसंध्या सोहळा वानवडी येथील अलंकरण लॉन्स SRPF गट नंबर 2 येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण गायक अवधूत गांधी यांचे जोशपूर्ण गीत गायन होते. कार्यक्रमात अवधूत गांधी यांनी आपल्या सुमधुर आवाजात स्वरचित गाण्यांसह हेची येळ नका मागे घेऊ, दिव्य सोहळा पाहुनी डोळा, पद्मनाभा नारायणा, आले वैष्णवांचा भार यांसारखी भक्तिपर आणि जोशपूर्ण गाणी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या सोहळ्यात वानवडी परिसरातील भजनी मंडळीचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यक्रमास उपस्थित राहून त्याची शोभा वाढवली. हा कार्यक्रम वानवडी साळुंखे विहार प्रभाग क्रमांक 16साठी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या आयोजनात शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित अनंतराव शेलार यांचे विशेष योगदान लाभले. गौरी गणपती सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण तसेच 3 लकी ड्रॉमधील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली व सहभागी सर्व महिलांसाठी साडी भेट म्हणून देण्यात आली.
शिवस्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आपण दीपसंध्या कार्यक्रम आज पार पाडलेला आहे. यात 2100 महिलांची नोंद झाली होती आणि आपण हे बक्षीस वितरण आज संपवलेलं आहे व ह्यात जास्तीत जास्त लकी ड्रॉ व जास्तीत जास्त सहभागी स्पर्धकांना बक्षीस देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसं आपण पाहत असाल, ज्या माता बंधू आणि भगिनींनी आपल्या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता त्यांना प्रत्येकाला भाऊबीजाची भेट म्हणून आपण साडी भेट देत आहोत. आणि ह्या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काम करत आहोत हे असं सांगणार की इथून पुढं असंच काम करत राहू व मंडळाचे कार्यकर्ते व पक्षाच्या वतीने जे काही सांगण्यात येईल ते सर्व काम आम्ही पुढं पार पाडत राहू. धन्यवाद.
अवधूत गांधी यांचा एक खास कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी राबवला होता, काय त्यांचं?
अवधूत दादा गांधी यांचा कार्यक्रम आम्ही राबवण्याचं एक उद्दिष्ट होता की आमच्या वानवडीमध्ये हरिभक्त परायण मंडळी भरपूर आहेत व तसं आमचं वानवडीतलं भजनी मंडळी खूप प्रसिद्ध आहे आणि आमच्या वानवडीला एक वारसा लाभलेला आहे संत ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराजांच्या पालखीचा. त्यासाठी आम्ही अवधूत दादा गांधींना निमंत्रित केलं. त्यांनी आमच्या निमंत्रणाचा मान ठेवून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिली व हरिभक्त परायण जो वर्ग आहे त्यांचा अभंगमुक्त गायनाने मनमुराद आनंद लुटलेला आहे. आज आपण या स्पर्धेचं बघत आहोत की भरभरून प्रतिसाद भेटलेला आहे मातांचा, माझ्या महिला भगिनींचा आणि ह्या स्पर्धेतनं जो प्रतिसाद भेटलेला आहे या स्पर्धेतनं आपण पाहू शकता की माता भगिनी अतिशय खुश आहेत आणि प्रतिष्ठानला व मला भरभरून आशीर्वाद देतील येणाऱ्या काळात, हीच विनंती करतो व यांचा आशीर्वाद काय माझ्या पाठीशी राहो ही नम्र विनंती.
सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.
विठ्ठल झाला, नामघोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. नारायण ये रे पाहू पाहू विचारून. तुझ विण कोण आहे, कोण आहे मज?
हे हाती भरणी कुंकू भाळी, अंतरी देवली ज्योती ग. भंडाऱ्याची मूठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी.